Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तालुका विधी सेवा समिती आणि पोलीस उपविभागीय कार्यालय कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानं श्रीगोंदा पंचायत समितीमध्ये नवीन कायदेविषयक मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कर्जत उपविभागीय कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या 6 पोलीस स्टेशनमधील सर्व तपाशी अधिकारी यांना जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे न्यायाधीश माननीय मुजीब शेख, अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी माननीय GM Sadle, अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी माननीय HJ Pathan या प्रमुख वक्त्यांनी यावेळी नवीन कायदेविषयक मार्गदर्शन केले, तर तपाशी अधिकारी यांना येणाऱ्या अडचणी जाणून घेतल्यात. कार्यक्रमाप्रसंगी माननीय DP Shingade, जिल्हा न्यायाधीश 2 श्रीगोंदा, तसेच दिवाणी न्यायाधीश आणि स्तर श्रीगोंदा माननीय SP Kekan, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विवेकानंद वाखारे, श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलाय.
कर्जत उपविभागाच्या अंडर एकूण 6 पोलीस स्टेशन येतात. या सर्व 6 पोलीस स्टेशन मध्ये असलेले अधिकारी आणि जे तपासी अंमलदार आहेत त्यांना 1 जुलैपासून जे नवीन कायदे आलेले आहेत त्यासंबंधी न्यायालयातर्फे न्यायालयात चालणाऱ्या कामकाजासाठी न्यायालयातर्फे मार्गदर्शनाची आवश्यकता होती. म्हणून मी बऱ्याच वेळा माननीय मॅजिस्ट्रेट शेख साहेब यांना विनंती केली होती की आमच्या सर्व तपासी अधिकारी आणि अंमलदार यांना तुम्ही मार्गदर्शन करा म्हणून, पण बऱ्याच वेळा वेगवेगळ्या कारणास्तव ते रद्द झालं होतं. परंतु आज त्यांनी वेळ दिला आणि आमच्या सर्व तपासी अधिकारी आणि अंमलदार यांना त्यांनी छान नवीन कायद्याबाबत मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याबरोबर बाकीचे इतरही जे मॅजिस्ट्रेट आहेत त्यांनीही छान मार्गदर्शन केलं आणि आज हा कार्यक्रम व्यवस्थित संपन्न झाला.
संपन्न झाला.
सर, जे नवीन 3 कायदे आलेले आहेत या 3 कायद्यावरतीच पोलीस विभागाचं काम चालतं. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम हे तिन्ही कायदे पोलिसांना आवश्यक आहेत आणि या तिन्ही कायद्यामध्ये संपूर्ण देशभरामध्ये बदल झालेला आहे आणि त्याच्या बदल झालेल्या कायद्याच्या संबंधीच मार्गदर्शन माननीय न्यायाधीशांनी केलेलं आहे.
रोजी
श्रीगोंदा स्टेशन डिव्हिजनमधील सर्व पोलीस अधिकारी DYSP साहेबांनी आम्हाला विनंती केली होती आणि आमचं कर्तव्यसुद्धा होतं की नवीन कायद्याची माहिती सगळ्यांना करून देणं, त्यातले जे काही नवीन तरतुदी आहेत त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना माहिती करून देणं, हा या उद्देशाने त्यांनी सर्व पोलीस स्टेशन जे 6 पोलीस स्टेशन या श्रीगोंदा अंतर्गत येतात तिथले सर्व तपासी अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि आम्ही नवीन कायद्याच्या ज्या काही तरतुदी आहेत, नवीन बदल आहेत ते त्यांना सर्वांना आमच्या परीनं जे काही समजावून देता येईल तेवढं समजावून देण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्याची अंमलबजावणी योग्य रीतीने व्हावी हाच आमचा या पाठीमागे उद्देश आहे. बस.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.